ह्यात कराराचा विषय काहीच नाही यात, कारण मी यात काही विषय नाही, ते बैल जाण्याचा काही विषय नाही. ते आधी मोठी खरेदी सरांच्याच नावानं करणार. सरच्या विषयी आजचे शेवट बोलणार.
तर मित्रांनो, अं, मागाशी बाईट पडली, अनेक लोकांचा फोन आला की बाबा, आणि अजून पण फोन चालू आहे इथं, परंतु मलाच आलेल्या मी ज्यावेळेस आलो इथं नानाने मला फोन केला अर्जंट आलो तर इथं म्हणजे सगळी माणसं जमलेली, माझ्या लक्षातच आलं नाही काय. आणि त्यानंतर अं, म्हणजे गडबडीत अं, त्या गोष्टी मलाच पण काय कळलं नाही. तर नाना, अं, बैल द्यायचा निर्णय काय घेतलाय?
मॅडमचं माझं बोलणं झालं, मॅडम म्हणल्या मला नाना बैल मला पाहिजे. म्हणलं काय हरकत नाही, या तुम्ही, तुम्हाला बैल देऊन टाकतो म्हणलं तुमचा.
हम्म.
म्हणून सगळ्या आपल्या पब्लिक समोर सगळ्याला बैल देऊन टाकला त्यांचा ताब्यात त्यांना.
बर. आणि अं, म्हणजे आता कंटिन्यू दोन चार मैदानात अं, म्हणजे दोन चार मैदानात सर्जा नव्हताच.
हो नव्हता, दोन तीन अड्ड्यात नव्हता सरजा.
काय काय कारण काय होतं?
होतं जरा कारण त्यामुळे नव्हता काढला त्याला.
बर.
हा
अं, काय सांगचाल म्हणजे बैल कुणाकडे गेलाय काय कसं?
नाही तसं नाही सांगू शकत आता, त्यांनी नेलाय मग कोणाकडे नेलाय काहीच नाही सांगू शकत.
बोलणं झालं नाही.
नाही काय.
अं, अं, म्हणजे काय सांगचाल म्हणजे अं, सर्जाविषयी काय सांगचाल?
सरजाविषयी आजचे शेवट बोलणार. इथून पुढे मला युट्यूबवाल्याने बी याने बी कोणी असं सर्जाविषयी विचारूच नाही. सर्जा माझ्या मनात अं, हृदयातच राहणार सर्जा.
हम्म.
पण इथनं पुढे सर्जाचा माझ्यापाशी कोणी विषय काढणार, तुम्ही दुसरं काय बी नवीन विचारा त्याचं उत्तर देईन मी. फोनवाल्याला बी सांगतोय, कारण आपण त्याला आता हळूहळू विसरायचा प्रयत्न करतोय मी, कारण मला त्याच्यामुळं पश्चाताप लय होतोय.
हम्म. हम्म.
मी आता सरांच्या नावासाठी दुसरी एक नवीनच खरेदी एक थोड्याच दिवसात करणार आहे दुसरी. हो, आणि ती सरांची मोठी खरेदी सरांच्याच नावानं करणार.
मोठी खरेदी. काय अं, कुठनं आता क- बघितली खरेदी का अं, बघणार आहे?
बघितलेल्या एक दोन तीन ठिकाणी बघू आता त्यातला जिथं योग येईल, ज्याचा दावणीला सरांच्या नावाने याचा आहे त्याचे त्याची व्यवहार होईल.
हम्म.
सरांचे जे फॅन आहे त्यांना मी नाराज कधीच होऊन देणार नाही.
हम्म.
त्यासाठी मी हे करणार, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी ठेवून टॉपची वस्तू आणणार.
म्हणजे ना आता अनेक लोक असे पण म्हणत असतील तुम्हाला की आता काय ना बाद झालं, म्हणजे आता तुम्ही मोठ्या मोठ्या गाड्या हाणतायच तर अं, म्हणजे बैल गा म्हणजे कसं बैल स्वतःच असणं म्हणजे ड्रायव्हर त्यापेक्षा जास्त ड्रायव्हरला फायदा आहे एक प्रकारे.
हम्म.
बैलात काय
बैलात काय, बै- बैल सगळे त्यांच्या आशीर्वादानंतर सगळं चांगलं आहे त्यांच्या यानं.
त्यांच्या आशीर्वादापासून तर सगळं चालू आहे सरांच्या नावासाठी घ्या. आणि पब्लिक हे सगळं पब्लिक ही नाराज कोणाला होऊन देत नाही. फॅन पब्लिक सरा सर्जाचं ह्याचं फॅन पण नाराज होऊन देणार नाही त्यांना.
म्हणजे आ- आज कुठलं कुठलं माणसं आलती?
माणसं लांब लांब आणते बघ, कराड कोल्हापूरवरून माणसं आहेत चिपळूण. पण त्यांना म्हणलं की नाराज होऊ नका आणि तुम्हाला खरेदी पसंत पडली तर मी लगेच घेणार.
सर्जा बैलाचा करार झालता, म्हणजे त्या कराराचा काय विषय?
ह्यात कराराचा विषय काहीच नाही यात. कारण मॅडम मी अं, अं, सचिन शेटबर एक माणूस आला, इशुदा आणि मॅडम एक मैत्रीण, आम्ही पाच जण असं बसलो. त्यावेळेस करार आमचा ठरला होता रकमला, असा काय रकमला ठरला असेल.
हम्म.
तो करार ठरल्यानंतर मग अं, मॅडम म्हणल्या चालतंय, म्हणले ठीक आहे शेठ. मग आता त्यांना पुसेगावला बाकीचे पैसे द्यायचे होते.
हम्म.
पण आता परत विषय असा झाला की सचिन शेटला सांगितलं बैल मी मा त्यांच्याकडे पाठवतोय त्यांचा त्यांच्याकडे.
हम्म.
तर चालतंय म्हणले. मग मॅडमशी बोललो, मॅडम म्हणल्या ना आपण त्यांचं कराराचे पैसे जे आहेत ते त्यांची त्यांना आपण माघारी देऊन टाकू.
हम्म. हम्म.
मॅडमचे पैसे माझे आणून दिलेत, त्यांचं ते मी पोच करून करणार आहे पैसे.
म्हणजे अं, जे कराराची रक्कम काय तुम्हाला स- सचिन शेटनं ऍडव्हान्स दिलता ते तुम्ही माघारी करणार आहे.
हा. कराराचा ह्यात काही विषय नाही, त्यांची ती रक्कम त्यांना माघारी आम्ही देऊन टाकणार आहे ते.
हम्म.
कारण ती म्हणजे यात, अं, म्हणजे माणसाला वाटेल बैल गेला म्हणून असं अं, हे पण त्यात कराराचा ह्याचा काही विषय यात नाही, यात काही विषय नाही, ते बैल जाण्याचा काही विषय नाही. ते आधीच आमचं ठरलं होतं. आणि ज्यावेळेस आता ठरलं त्यावेळेस मॅडमचं आमचं बोलणं बी झालं की मॅडम म्हणल्या ना आपण त्यांचं पैसे माघारी देऊन टाकूया. आणि त्यांचं पैसे माझ्याकडे त्यांनी दिलेत, त्यांचं मी पैसे माघारी देऊन टाकणार आहे.